नमस्कार, मी सीमा नरोडे. सरकारने परत एकदा शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसले असं म्हणायला हरकत नाही. आपण सरकारने आपल्याला परत एकदा कसं फसवलं याच्याबद्दल खरं तर सविस्तर जाणून घेणार आहोत. ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांचा पूरग्रस्त पाहणीचा दौरा निघाला त्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांचं स्टेटमेंट होतं की आपण कोणतेही निकष न लावता पूरग्रस्तांना सरसगट सरसगट आपण मदत करणार आहोत, तीही दिवाळीपूर्वी. दिवाळी कधी आहे? परवा. दोन दिवसावर दिवाळी आल्यावर सरकारने आधी काय म्हटलं होतं की आपण एन डी आर एफचे जे निकष आहेत ते वगळून, पण एन डी आर एफचे निकष आहे दोन हेक्टरची नुकसान भरपाई देऊ. तर देवेंद्र फडणवीस असं म्हणाले म्हणाले होते की आपण पूरग्रस्तांसाठी अतिरिक्त पॅकेज म्हणजे एन डी आर एफचे दोन हेक्टर प्लस आपण एक हेक्टर राज्य सरकार करून तीन हेक्टरची मर्यादा लावून शेतकऱ्यांना मदत देणार आहोत. आता तीन हेक्टरची मर्यादा लावणार होतो हे म्हणलं होतं मुख्यमंत्र्यांनी. त्याच्यात त्यांनी आपल्याला कसं फसवलं माहिती आहे? आता पंधरा ऑक्टोबरला त्यांनी एक शासन निर्णय काढला आणि त्या शासन निर्णयात ते असं म्हणाले की अतिरिक्त नाही, एन डी आर एफचे दोन हेक्टरची जी मर्यादा मर्यादा आहे तिच्यानुसारच शेतकऱ्यांना हेक्टरी नुकसान भरपाई मिळेल. झालं. दुसरं त्यांनी म्हटलं होतं की आपण कोणतेही निकष लावणार नाही. आता त्यांनी परत एन डी आर एफचेच निकष लावले. शासन निर्णयात त्यांनी काय म्हटलं होतं की सरसगट. आता त्यांनी काय म्हटलं की ज्या शेतकऱ्यांचं तेहतीस टक्क्यापेक्षा जास्ती नुकसान झालेलं असेल अशा शेतकऱ्यांना नुकसानीची भरपाई मिळेल. तिसरं त्यांनी काय म्हटलं की आपण पंचनाम्यांवर आधारित निकष लावणार नाही. पण आता त्यांनी असं स्पष्ट म्हटलंय की आम्हाला कृषी अधिकाऱ्यांचे आणि कलेक्टरचे पंचनाम्याचे आम्हाला रिपोर्ट्स आल्याशिवाय आम्ही कुठलीही नुकसान भरपाई देणार नाही. म्हणजे हे सगळे निकष कुणाचे? एन डी आर एफचे. महाराष्ट्र सरकारने तुमच्यासाठी काहीही केलेलं नाही. दुसरं त्यांनी अजून एक काय म्हटलं होतं की खरडून गेलेल्या जमिनीसाठी, वाहून गेल्या जनावरांसाठी आणि पडलेले घरं आणि बाधित शेतकऱ्यांसाठी आम्ही एक वेगळं पॅकेज तयार केलेलं आहे. आता उपमुख्यमंत्री यांचं असं म्हणणं आहे की अतिरिक्त पॅकेज देता येत नाही, आम्ही ते सगळं कलेक्टरवर सोडलंय आणि त्या स्थानिक बाबींसाठी कलेक्टर निर्णय घेतील. आता सरकार दरबारी कलेक्टर निर्णय घेऊन शेतकऱ्यांना किती न्याय मिळतोय आपल्याला माहिती आहे. पुढे जाऊन त्यांनी असं म्हटलं होतं की आम्ही कुठलीही मर्यादा न लावता कोरडवाहू शेतकऱ्याला आठ हजार पाचशे रुपये देऊ. आता दोन हेक्टरची जरी मर्यादा पकडली तर दोन हेक्टरला त्यांनी कोरडवाहू शेतकऱ्याला सदोतीस हजार रुपये द्यायला पाहिजे होते. बागायती शेतकऱ्याला बत्तीस हजार पाचशेची यांनीच हे केलेली होती, तर त्याच्यात यांनी किती रुपये द्यायला पाहिजे होते? पासष्ट हजार रुपये यायला पाहिजे होते बागायती शेतकऱ्याला. हंगामी पिकं जे शेतकरी घेतात त्यांना सत्तावीस हजार पाचशे रुपये हेक्टरी देऊ असं म्हटल्यावर दोन हेक्टरची जरी मर्यादा धरली तरी हंगामी शेतकऱ्याला चोपन्न हजार रुपये मिळायला पाहिजे होते. सरकारने काय केलं? सरकारने पुढे जाऊन असं म्हटलं की दोनशे त्रेपन्न तालुक्यांमध्ये बाधित शेतकरी आहेत, पण आम्ही आता सध्या फक्त अतिबाधित शेतकरी आणि जास्ती पूर आलेल्या क्षेत्रात, म्हणजे ज्यांचं पिकाचं अतिशय नव्वद टक्के नुकसान झालं असेल अशा शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी आम्ही नुकसान भरपाई देण्याचं प्रयोजन करत आहोत. आता सोळा ऑक्टोबरचा सरकारने एक निर्णय घेतला. सोळा ऑक्टोबरला सरकारने काय केलं माहिती आहे? एकीकडे सरकारने काय म्हटलं होतं, एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपये आम्ही अतिरिक्त शेतकऱ्यांना देणार आहोत. पण मंजूर किती केले माहिती आहे? फक्त एक हजार तीनशे छप्पन्न कोटी रुपये. त्याच्यात एक हजार तीनशे छप्पन्न कोटी रुपये हे कशाचे? तर हे एन डी आर एफचे. एन डी आर एफचे सोळा तारखेला जो शासन निर्णय झाला त्याच्यात त्यांनी असं अजून एक म्हटलं की आम्हाला स्थानिक कलेक्टरचे पंचनाम्याचे रिपोर्ट्स आल्यानंतर शेतकऱ्याकडं फार्मर I D असेल तर आम्ही प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर आठ आठ हजार रुपये टाकायला सुरुवात केली. आणि पुण्यात ज्या वेळेला उपमुख्यमंत्री आले तेव्हा त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्ही दिल्लीला हा सगळा रिपोर्ट का नाही पाठवत आणि दिल्लीकडून तुम्ही एखादं शेतकऱ्यांसाठी मोठं पॅकेज का नाही पाठवत? त्यावेळेला अजित पवारांचं उत्तर होतं की अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे, दिवाळीच्या तीन चार दिवसात जास्ती पूर येऊन आणि वादळी वारे सुटण्याची शक्यता आहे, मग शेतकऱ्यांचं जास्ती नुकसान होईल, ते सगळं नुकसान एकत्रित करून आम्ही केंद्र सरकारला कळवणार आहोत. म्हणजे अजून तुमची जास्ती वाट लागली की मग आम्ही सरकारकडून पॅकेज घेणार आहोत आणि मग तुम्हाला देणार आहोत. आता सरकारच्या सरसगट या शब्दातून ज्या सरसगट शेतकऱ्यांना ज्यांना यायला पाहिजे होते सदोतीस हजार त्यांनाही आठ हजार आले, ज्यांना यायला पाहिजे होते पासष्ट हजार त्यांना बी आठ हजार आले, आणि ज्यांना चोपन्न हजार यायला पाहिजे होते त्यांना पण आठ हजार आले. म्हणजे सरकार किती सरसकट देतंय बघा. जर एखादा आमदार असेल तर त्याला टेलिफोनचं बिल रिचार्ज करण्यासाठी सरकार, महाराष्ट्र सरकार आठ हजार रुपये महिन्याला रिचार्जसाठी पैसे देतं. किती? आठ हजार. आणि सगळे आमदार खासदार आपल्या बांधावरून काय म्हणतात, आम्ही शेतकऱ्यांचे लेकरं आहे, आम्ही शेतकऱ्यांचे लेकरं आहे. एक बी माईचा लाल नाही म्हणला की हे आठ आठ हजार रुपये आम्हाला देण्यापेक्षा आमचे आठ आठ हजार रुपये शेतकऱ्यांना द्या म्हणून. हे फक्त निवडणुकीपुरते फंडे वापरणारे लोक आहे. यांनी यांचे टेलिफोनचे बिल सगळ्यात पहिले एक तारखेला काढून घेतले, पण तुमच्या वेळेस तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना बाधित पण, पूरग्रस्त पण, नुकसान झालेल्या खरडून गेलेल्या जमिनीवाले सगळ्यांना आठ आठ हजार रुपयाची तरतूद केली. ती पण ज्याच्याकडं फार्मर I D आहे त्यांनी, नाही तर त्यांनी केवायसी करायचा. म्हणजे तुमच्यापेक्षा महिन्याला रिचार्ज टाकणारा आमदार श्रीमंत झाला, पण शेतकऱ्याला नुकसान भरपाई आठ हजार रुपये भेटली. खरं तर शेतकऱ्यांनी ह्या गोष्टीची गोष्टीचा विचार करण्याची गरज आहे की सरकार आपल्याविषयी किती गांभीर्याने आपल्याकडे बघतं, आपल्या नुकसानीकडे बघतं, आपल्या घर संसाराकडे बघतं, आपल्या उत्पन्नाकडे बघतं. ही ही आत्ता वेळ आलेली की शेतकऱ्यांनी याचा खरं खरोखर विचार करण्याची गरज आहे की आपलं कितीही नुकसान झालं तरी सरकारला काहीही फरक पडत नाही. सरकार फक्त बोलबच्चनपणा करतं, बाकी काहीच करत नाही. सरकार शेतकऱ्यांसाठी कधीच काही ठोस निर्णय नाही घेत. शेतकऱ्यांसाठी ठोस निर्णय जर सरकार घेत नसेल, प्रत्येक वेळी शेतकऱ्याची गळचेपीच करत असेल, तर प्रत्येक वेळी सरकार निर्दयीपणा करू शकत नाही. एक वेळ अशी येईल की शेतकरी ही सरकारच्या विषयी निर्दयीपणा दाखवू शकतात, हे सरकारने पण लक्षात ठेवायला पाहिजे.